फलटणच्या महिला डॉक्टरांच्या आत्महत्या प्रकरणामध्ये सध्या जे मुख्य दोन आरोपी आहेत ते पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहेत. आजच याच्यातला जो PSI Badne आहे याचा PCR संपलेला होता, पोलीस कस्टडी संपलेली होती आणि त्याच्याचबरोबर जो पहिल्यांदा अटक झालेला होता तो प्रशांत बनकर याची देखील पोलीस कस्टडी संपलेली होती. या दोन्हीही आरोपींना आज या फलटणच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर हजर करण्यात आलं. पोलिसांनी आज पुन्हा एकदा या दोन्ही आरोपींची 5 दिवसाची पोलीस कोठडी मागितलेली होती. या 5 दिवसाची पोलीस कोठडी मागितल्याच्या नंतर सरकारी वकिलांच्या वतीने आणि आरोपींच्या वकिलांच्या वतीने दोन्ही बाजूनी जोरदार आर्ग्युमेंट झालं. कोर्टामध्ये दोन्ही बाजूच्या पक्षांनी, दोन्ही पक्षांनी आपापली बाजू जोरदारपणे मांडली आणि याच्यामध्ये सुरुवातीला मेहरबान कोर्टानं आता 2 दिवसाची पुन्हा एकदा दोन्ही आरोपींना पोलीस कोठडी वाढवून देण्यात आलेली आहे. आणि आता या 2 दिवसामध्ये पोलिसांनी याच्यामध्ये अजून ह्या दोन्ही आरोपींकडे बराचसा तपास करायचा आहे. याच्यातला जो प्रशांत बनकर जो आरोपी आहे, या प्रशांत बनकरकडे त्याच्यामध्ये लॅपटॉप, त्याच्यानंतर त्याच्या मोबाईलमध्ये दोघांचं चॅटिंग, स्क्रीनशॉट आणि काही पेनड्राईव्ह हे या तपासामध्ये आतापर्यंत मिळून आलेलं आहेत आणि अजून प्रशांत बनकरकडे बऱ्याचशा गोष्टी मिळण्याची शक्यता आहे अशा प्रकारची मागणी आणि याच्यासाठी पोलिसांना अजून त्याच्या पोलीस कस्टडीची मागणी करायची होती. दुसऱ्या बाजूला ज्या पीडित डॉक्टर आहेत ज्यांनी आत्महत्या केलेली आहे त्यांनी 2 आरोपींची नावं हातावरती लिहिलेली होती आणि त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो आरोप आहे की त्यांच्यावरती जे लैंगिक अत्याचार झालेले होते तो लैंगिक अत्याचार करणारा जो अधिकारी आहे तो पोलीस PSI आहे आणि बदने याला सुद्धा परत पोलीस कोठडी वाढवून देण्यात यावी, कारण त्याच्याकडं या अत्याचाराच्या संदर्भातली चौकशी करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय तर ह्या अत्याचाराच्या घटना कुठं घडल्यात, कशा घडल्यात, त्याच्या वेळ, तारखा, टायमिंग हे काय होतं, हा सगळा तपासाचा महत्त्वाचा भाग आहे. आणि हा सगळा तपास पूर्ण करत असताना पोलिसांना आज ही पोलीस कस्टडी संपली आणि म्हणून अजून एकदा पोलिसांना या आरोपीची PCR पाहिजे, पोलीस कस्टडी पाहिजे अशी मागणी केली. अखेर कोर्टानं आता या दोनही आरोपींना पुन्हा एकदा 2 दिवसाची पोलीस कोठडी वाढवून दिलेली आहे. त्यामुळं आता या 2 दिवसामध्ये या दोनही आरोपींकडून नेमकी कोणत्या कोणत्या प्रश्नांची उकल होणार आहे आणि यांच्याकडून अजून या घटनेच्या संदर्भात कोणती कोणती माहिती पोलिसांना मिळणार आहे हे आपल्याला पाहावं लागेल.